नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 5 डिसेंबर 2024 रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली 1535 क्विंटल जास्तीचा दर आहे. सुपर क्वालिटी कापूस 7521 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर 7311 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी, जिल्हा बीड या ठिकाणी आवक आलेली 6920 क्विंटल, जास्तीत दर 7000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6950 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल, जास्तीत दर 7421 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7369 रुपये क्विंटल जाते AHH 468 मध्यम स्टेपल. बघा तसे पुढील बाजार समिती पारशिवनी या ठिकाणी आवक आलेली 1362 क्विंटल, जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल जाते H4 मध्यम स्टेपल.